सागर बाहुबली कलेक्शन मान्सून सेल धमाका ऑफर, महाप्रचंड सेल ऐंशी टक्के ऑफर, एवढे स्वस्त कुठेही नाही. तसेच भरपूर व्हरायटी उपलब्ध. सागर बाहुबली कलेक्शन मान्सून महाप्रचंड सेल, ग्राहक खरेदी करण्यासाठी तुफान गर्दी. महाप्रचंड सेलचा संपूर्ण जत तालुक्यातील ग्राहकांनी पुरेपूर आनंद घेत आहेत. मान्सून सेल धमाका ऑफर. दोन नग कांचीवरम साडी फक्त दोन हजार चारशे नव्याण्णव. तीन सेट कुर्ती, पॅन्ट, ओढणी फक्त नऊशे नव्याण्णव, एम टू डबल एक्सेल. दोन नग पैठणी साडी फक्त नऊशे नव्याण्णव. तीन नग जीन्सवरचे टॉप फक्त चारशे नव्याण्णव, एम टू डबल एक्सेल. दोन नग डिझायनर साडी फक्त नऊशे नव्याण्णव. पाच नग मुलीचे टी शर्ट फक्त चारशे नव्याण्णव, ऑल साईज. चार नग प्रिंटेड साडी फक्त नऊशे नव्याण्णव. दोन नग ब्रँडेड जीन्स मुलींचे फक्त नऊशे नव्याण्णव, एम टू डबल एक्सेल. दोन नग one piece M L double X L फक्त नऊशे नव्याण्णव. तीन नग मुलांचे शर्ट फक्त चारशे नव्याण्णव. दोन नग टॉप फक्त एकशे नव्याण्णव. चार नग डबल ब्लँकेट फक्त नऊशे नव्याण्णव. ही ऑफर दहा जुलै ते एकतीस जुलैपर्यंत, तरी लवकरात लवकर ग्राहकांनी या ऑफरचा लाभ घ्यावा. आमचा पत्ता: सागर बाहुबली कलेक्शन, शेगाव रोड, हनुमान नगर, जत तालुका जत, जिल्हा सांगली. संपर्क क्रमांक बहात्तर शहात्तर एकावन्न सव्वीस पंचावन्न व शहाऐंशी अठ्ठ्याण्णव सेहेचाळीस सोळा पंचावन्न.